हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या नवीन विषयामध्ये पुन्हा एकदा मी अर्चना आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अशी मान्यता आहे की होळी जेव्हा आपण पेटवतो, जेव्हा धुलीवंदनच्या दिवशी किंवा होळीच्या त्याच दिवशी राख आणू नये म्हणून किंवा ती राख घरात आणा असे अनेक जण सांगतात आहेत. नेमकं काय आहे यामागचं कारण किंवा कितपत खरं आहे? कोणी म्हणतं ही राख अजिबात घरी आणू नका, तर कोणी सांगतात ही राख आणली की घरात रोगराई नष्ट होते, पैसाच पैसा येतो, अमुक एका कोपऱ्यात ठेवूया. या सर्व गोष्टी कितपत खऱ्या आणि कितपत खोट्या आहे हे तर प्रत्येक जणांचा स्वतःचा अनुभवच सांगू शकतो, बरोबर ना? म्हणूनच माझ्याही मनात प्रश्न आला की ही राख शुभ की अशुभ, आपण आणायची की नाही? त्यासाठीच मी जो अभ्यास केला किंवा मला जे माहिती मिळाली तीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण शास्त्रामध्ये, पुरातन ग्रंथामध्ये जे काही लिहून ठेवले त्याचा अनेक जणांनी वापर करून जीवनात फायदा पण करून घेतलाय असं मला अनुभवायला भेटलं. तर आपण सुद्धा ही राख निर्मळ अंतःकरणाने, पवित्र भावनेने कपाळावर लावली तर आणि घरी आणली तर काय वाईट होऊ शकणार आहे? आपली भावना तर चांगली आहे ना त्यामागची, असं मनाला सांगून मी दरवर्षी ही राख नक्की घेऊन येते घरी. हो, आठवणीने घेऊन येते, पण होळीच्या दुसऱ्या दिवशी घेऊन येते. हा महत्त्वाचा पॉईंट आहे त्यामध्ये. होळीच्या त्याच दिवशी राख अजिबात घरी आणायची नाही. कुणीही कितीही काही सांगितलेलं असेल तरी यावर्षी मी सांगते त्याप्रमाणे एकदा तुम्ही जरूर करून बघा आणि अनुभव जरूर घ्या. कारण ही राख जी आहे ना, ही थोडक्यात भस्म आहे, चिता भस्म आहे. म्हणूनच मागच्या वर्षी मी तुम्हाला सांगितलेलं होतं होळीची राख की चिता भस्म, तर त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असताल लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या टिप्स आणि येणारे सणवार, व्रतवैकल्य, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, लाल किताबानुसार जे उपाय मला माहिती आहेत ते तुमच्याशी मी शेअर करत असते. आता अनेक जणांनी या राखेचा वापर करून फायदा करून घेतलेला आहे. आता याचा एक नियम आहे, ही राख कधीच त्या दिवशी आणायची नाही ज्या दिवशी होळी दहन झाली आहे. तेथेच तुम्ही पूजा करताय, उपाय करताय, फेऱ्या प्रदक्षिणा घालताय, पेटती होळी आहे त्यामध्ये जे सांगितलेले उपाय अनेक जण करत आहेत, मी सुद्धा करत असते, तर लगेचच ती राख ताटात उचलून आणताय. खरंच ही खूप चुकीची पद्धत आहे. अनेक जणांना माहिती नाही म्हणून ते सांगतात लगेच होळीची राख आणा वगैरे वगैरे. पण होलिका माता एक राक्षसी होती जी त्या आगीमध्ये स्वतः दहन होत असते होळीच्या दिवशी भक्त प्रल्हादाला सोबत घेऊन.
त्यामुळे ती एक प्रकारची काय झाली तर चिता झालेली आहे, बरोबर. मग ती राख पवित्र होते ती होली दहन शांत झाल्यावरती. साक्षात देवाने प्रल्हादाला वाचवले म्हणून पुराणिक कथेत अनेक गोष्टी देखील आहेत होळीच्या बद्दल. या राखेबद्दल ऐकायला वाचायला देखील त्यातूनच आपल्याला हे उपाय करायला प्रेरणा मिळते. भक्त प्रल्हादाची चरणधूळ म्हणून आपण ही घरी आणली पाहिजे, ती म्हणजे ही राख. म्हणूनच आपण आता जे उपाय केलेले आहेत ते कुणी जबरदस्तीने तर आपल्याला सांगितलेले नाही आहेत. जेव्हा आपल्या मनाला पटलेत तेव्हा आपण ते करणार आहोत. फक्त हा भाग आहे तो विश्वासाचा, आपल्या मनामध्ये ठाम विश्वास ठेवल्याचा. कारण साक्षात भगवान शिवशंकर देखील चिताभस्म लावतात स्वतःच्या सर्वांगाला आणि जो भक्त भस्म लावतो तो भक्त त्यांना प्रिय असतो. साक्षात ती भस्म, ती चिता, चिताभस्म बनवलेली ती राख ती महादेवांना खूप प्रिय आहे. यामागे शिवलीलामृत ग्रंथात देखील अनेक आपल्याला अध्यायामध्ये अनुभव सांगितलेले आहेत की ही चिताभस्माची राख कशी बनवली किंवा चिताभस्म कसा महादेवाला प्रिय आहे. असो, तो आत्ता सध्या आपला भाग नाही, आपला विषय आहे झालं तर चांगलंच होणार आहे, नुकसान तर काही नाही. या साध्या सरळ सोप्या भावनेने असंभव असाध्य गोष्ट करायला काहीच हरकत नाहीये. त्यामुळे होळीची राख दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही आणायची आहे. त्या दिवशी कुणीही राख आणू नका. ज्याप्रमाणे चिताभस्म मी आत्ताच सांगितलं भगवान शंकरांना प्रिय आहे, त्याचप्रमाणे ही चिताभस्मासारखी चमत्कारिक राख मानलेली आहे. चला तर मग बघूया काय आहे यामागचा उपाय किंवा अनेकांनी सांगितलेल्या ज्या जुन्या भावना, संकल्पना, संभ्रम तुमच्या मनातील निघून गेला असेल. ज्या लोकांना त्वचेचे आजार आहेत, स्किन ट्रीटमेंट चालू आहे, अशा सर्वांनी होळीची राख घेऊन यायची आहे. बऱ्याच जणांना काहीतरी त्वचेचे वगैरे आजार चालू असतात, ॲलर्जी चालू असते. तर अशी मान्यता आहे होलिका मातेची ही चिताभस्म राख जिचा शरीराला स्पर्श होताच शरीरातील दूषित घटक हे सगळे निघून जाण्याची ताकद या राखेमध्ये आहे. याचे लेपन केल्याने अनेक प्रकारचे चर्मरोग नष्ट होतात. म्हणूनच बघा, आपण धुलीवंदन या होळीच्या राखेने खेळायचो, तिथेच पाणी तापून त्या होळीवरती सकाळी आंघोळ केल्या जात असे, बरोबर? कोणाला कोणाला आठवलं हे? आपल्या बालपणी आपण बघा असंच करायचो. तेव्हा ना कोणते कलर ना कोणते काय, धुलवड म्हणजे होळीच्या राखेनेच खेळायची होती आणि रंगपंचमीला रंग साजरे कर केले जात होते. म्हणून ही राख आपण घरी आणायची आहे, आंघोळीच्या आधी लावायची आहे. घरामध्ये जर खूपच आपल्याला भीती वाटत असेल, ताणतणाव असेल, चिडचिड होत असेल, असे काही भास वेगवेगळे होत असतील, निगेटिव्हिटी जाणवत असेल नेहमी. आता तर आपण उपाय केलाच होळीच्या वेळेस, पण तरी देखील ही राख प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये शिंपडायची आहे. मी जे मॅजिक वॉटर सांगितलं होतं तुम्हाला या होलाष्टकामध्ये, यापूर्वीही नेहमी सांगते, तर त्यामध्ये देखील ही राख टाका व रोज त्याचा स्प्रे करा. घरभर तुम्ही जो स्प्रे करता ना तेव्हा तुम्हाला खरंच खूप छान रिझल्ट येतो त्यामध्ये. आता ही राख जी आहे यापासून आपण वाईट शक्तींना पळवून लावू शकतो, घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण करू शकतो. पण ही जी राख आहे ही आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायची, वस्त्र गाळ करून घ्यायची आहे. त्यामुळे ती अंगाला लावताना खरखरीत असं काही लागणार नाही आणि जे काय आहे ते त्यातलं सगळं निघून जाईल, दगड माती कण वगैरे काही. आता दुसरा उपाय बघूया. आग्नेय कोपऱ्यामध्ये, आपल्या घराच्या हॉलमध्ये वगैरे कोणता आग्नेय कोपरा येतोय तो बघा. एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा मातीची पंती, मातीचं जे लोटा आहे त्याच्यामध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये ही राख भरून ठेवायची. वर्षभर ती हलवायची नाहीये. व्यवस्थित तिथं धूळ वगैरे जमली तर ती पुसून वगैरे व्यवस्थित करायची. आणि ही जी वाटी आहे ती कधीच धनाची कमतरता भासून देणार नाही. एवढा चमत्कारिक प्रभाव या राखेचा आपल्याला बघायला मिळतो. ही राख जिथं आग्नेय कोपऱ्यात लावलेली आहे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला दर शुक्रवारी, गुरुवारी किंवा मंगळवारी आठवड्यातून दोनदा तरी दिवा तिथे आग्नेय कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दर शुक्रवारी तुपाचा दिवा प्रज्वलित जरूर करा. यामुळे तुम्हाला याचा प्रभाव हा जरूर दिसतो. याशिवाय काय तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एका वाटीमध्ये ही राख ठेवायची, त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आणि खडे मिठाचा एक खडा टाकायचा मोठा किंवा जास्त प्रकार टाकू शकता. आणि एंट्रन्सलाच ही जी वाटी किंवा लोटा आहे तो ठेवायचा, वाईट दुष्ट शक्तींच्या प्रभावापासून सुटका मिळण्यासाठी. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं वगैरे आहेत, बाहेरून कोणी उशिरा आलं किंवा काय झालं तर ती मुलं चिडचिड करतात, त्यांना स्वप्न वाईट पडतात, अशी जी लोकं आहेत त्या सगळ्यांसाठी प्रवेशद्वाराजवळ हे ठेवून द्या तुम्ही. आणखीन त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे की जाता जाता एक हा उपाय, एक पुडी बांधून प्रत्येकाने आपल्याजवळ पर्समध्ये ठेवायची आहे, खिशात ठेवायची आहे. लहान मुलांना ताईतमध्ये बांधून किंवा चांदीच्या ताईतमध्ये ही जी आहे ना राख ती बांधायची आहे आणि मग तो ताईत गळ्यात बांधायचा. यामुळे वाईट दुष्ट शक्त्यांपासून तर बचाव होतोच, पण अनेक लोकांना आजारपणापासून पण खूप जास्त फरक पडलेला दिसतो. कारण बऱ्याच वेळा सारखं वातावरण चेंज झालं की मुलं आजारी पडतात, त्यामध्ये खूप छान इफेक्ट दिसतो. तर अशा प्रकारे हे साधे सोपे होळीच्या राखेचे उपाय प्रत्येकाने करा आणि वर्षभर करून त्याचा अनुभव घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.